नमस्कार मैत्रिणींनो, मी Neha Mahadik, Arpita tailor and classes. ह्या बघा आपल्या देवीचे वस्त्र. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपल्याला खूप मोठ्या ऑर्डर मिळाल्या, ब्लाऊजच्या ऑर्डर मिळाल्या. वर ह्या वर्षी माझ्याबरोबर ज्या महिला काम करतात त्यांनी खूप जोमाने काम करून आम्ही ह्या ऑर्डर कंप्लीट केल्या. असंच तुमचं साथ आम्हाला राहू दे व अशाच आम्हाला छान छान ऑर्डर मिळू दे, जेणेकरून आम्हालाही काम करण्याची मज्जा येईल. तसेच मला या चॅनेलवर तसंच माझा हा चॅनेल सबस्क्रायझर, लाईक, शेअर करा. जर माझा हा चॅनेल ग्रोथ झाला तर मला या चॅनेलवर टेलरिंगचे व्हिडिओ टाकायचे आहेत. तसेच मी व्यवसाय कसा करते याच्याबद्दलही माहिती द्यायची आहे. आपल्याकडे ह्या अशा छान छान परसेस, देवीचे वस्त्र व छोट्या मुलींचे फ्रॉक, ड्रेस असे बरेचसे टेलरिंगचे सगळे नऊवाऱ्या, टेलरिंगमधले सगळे गोष्टी बनतात. तर जे मला येतं ते मलाही इतरांना शिकवायचं. मी माझ्या भागातल्या महिलांना शिकवून, ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडून ही कामं करून घेते. पण मी बाहेर लांब कुठे जाऊ शकत नाही, पुण्याच्या बाहेर तर मी म्हणजे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मी हा चॅनेल माझ्या मुलींनी चालू केला होता, त्याच्यावर आता मी माझ्या ह्या व्हिडिओ टाकते की जेणेकरून की बाकीच्या महिलांनाही मला थोडं टेलरिंगविषयी, व्यवसायाविषयी मार्गदर्शन करता येईल. त्याच्यामुळे प्लीज माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्रायझर भरपूर शेअर करा. तुम्ही जेवढं शेअर कराल तेवढं माझ्या व्ह्यूज वाढतील व तेवढंच मला पण आनंद होईल की बाबा माझे एवढे व्ह्यू आहेत तर चला आपण पण ह्याच्यावर टेलरिंगचे व्हिडिओ टाकू, व्यवसायाबद्दल सांगू. ज्या महिला घरातून आहेत त्यांना उलट टेलरिंग करणं खूप चांगलं हा हा पर्याय खूप छान आहे. तसेच मी हे व्हिडिओ नवीन करते, मला ह्याच्याबद्दल काही ज्ञान नाही आहे एवढं. त्याच्यामुळे माझ्या ज्या कोणी मैत्रिणी असतील, ज्या व्हिडिओ करत असतील त्यांनी मला मार्गदर्शन करावे. धन्यवाद.